मी विनंती करतो अभिजित आबा बीडच्या मातीतनं सुपुत्र चिखलीच्या मातीत आला आणि धगधगता अग्निकुंड म्हणून महेश दादा तुमच्या नेतृत्वाखाली काम करू लागला.
आणि आता या ठिकाणी
अभिजित आबांना माझी विनंती आहे, आपण मनोगत व्यक्त करावं. एकदा जोरदार टाळी झाली पाहिजे.
बोला जय श्रीराम. भावी नगरसेवक युवा नेते सागरभाऊ थोरात यांच्या वाढदिवसाच्या अभिचिंतन सोहळ्याच्या निमित्तानं व्यासपीठावर या भोसरीचा ढाण्या वाघ ते म्हणजे लोकनेते महेश दादा लांडगे यांच्या प्रमुख उपस्थितीत मार्गदर्शनाखाली संपन्न होत असलेला हा सोहळा, याचबरोबर संपूर्ण आदरणीय व्यासपीठ. अहो, वयाच्या 23व्या वर्षी महेश दादाचा कट्टर कार्यकर्ता बनून लोकांच्या दारात जाऊन दादांसाठी मत मागणारा, पॉम्पलेट वाटणारा, पॉम्पलेट चिटकवणारा, बॅनर लावणारा सागर थोरात मागच्या 2 महिन्यापूर्वी आम्ही सर्वांनी पाहिलाय. दादा म्हणजे कुतूहलानं गोष्ट सांगितली पाहिजे की आत्ताच्या राजकारणात आयते प्लॅन्ट होऊन येणारे नेते खूप आहेत, पण जुन्या शिवसेनेच्या काळात मित्राच्या मित्राच हातात हात सांगड घालून ते तयार व्हायचे की आपला मित्र मोठा झालाय म्हणून ती पोरं लढायचे, आपल्या खिशातले पैसे खर्च करायचे, आपला पगार खर्च करायचे. आणि सागरकडे बघितल्याच्या नंतर त्याची सगळी मित्र बघितल्याच्या नंतर 18 ते 25 मधला सगळा गट त्याच्यासोबत आहे ते बघितल्याच्या नंतर वाटतं कुणीतरी म्हणतं सागर मी 2 बॅनर लावतो, कोणतरी म्हणतं मी डीजेचा खर्च करतो, कोणतरी म्हणतं मी ऑर्केस्ट्राचा करतो, पण दर बड्डेला 100-200 पोरांची त्याची लगबग चालू असते आणि ती मी माझ्या डोळ्यांनी बघतो. हे जुन्या काळातल्या 25 वर्षापूर्वीचं जेव्हा दादा तुम्ही नगरसेवक झालते तेव्हा जे मित्रामित्रांचं राजकारण होतं ते आता कमी लोकांमध्ये दिसतं. आता फक्त पैशाचं आणि बॅनरबाजीचं राजकारण झालंय, तर त्यामध्ये सागर आपला दिसतो, सागर आपला ठसतो आणि म्हणूनच सागर तुम्हालाही आवडतो, आम्हालाही आवडतो आणि इथं उपस्थित असणाऱ्या प्रत्येक माणसाला आवडतो. याचबरोबर या भोसरीचे लाडके आमदार महेश दादा लांडगे यांच्या विजयानंतरचा बड्डेचा पहिलाच कार्यक्रम आहे. म्हणजे आजचा तो विषय नाही बोलायचा, पण दादांना शुभेच्छा त्या विषयाला स्पर्श करूनच दिल्या पाहिजे की खूप जणांनी एका योद्धेला घेरण्याचा प्रयत्न केलता, चारी बाजूने आरोप, फेक नॅरेटिव्ह, खोट्या बातम्या पसरवण्याचं काम केलतं, पण एकटा भोसरीचा ढाण्या वाघ सगळ्यांना पुरून उरला.